नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे जळगाव जिल्ह्यामध्ये दिव्यांग यांची लोकसंख्या पूर्ण किती आहे. तर आपण जळगाव जिल्ह्यामध्ये पूर्ण लोकसंख्या बघूया किती आहे. तर तुम्ही बघू शकता इथं पूर्ण लोकसंख्या किती आहे, 36,79,936 एवढी या जळगाव जिल्ह्याची लोकसंख्या आहे. आणि आता आपण बघूया तिथे दिव्यांगांची लोकसंख्या किती आहे. जळगाव दिव्यांग निहान लोकसंख्या, दिव्यांगांचे प्रकार, एकूण दिव्यांग व्यक्ती, अंध व्यक्ती आहे तिथं 25,890, कर्णबधिर व्यक्ती आहे 21,766, मूकबधिर व्यक्ती आहे 25,133, अस्थिव्यंग व्यक्ती आहे 24,313, मतिमंद व्यक्ती आहे 6,353, मानसिक आजार व्यक्ती आहे 1,714, बहुविकलांग आहे 7,004, इतर कोणतेही 25,553 असे पूर्ण मोजून एकूण झालेले आहे 1,37,726 असे पूर्ण दिव्यांग व्यक्ती आहे. आणि तुम्ही जर यामधला महाराष्ट्रामधला मॅपनुसार जर पाहिलं तर महाराष्ट्रातली दिव्यांगांची लोकसंख्या 4.6 एवढी आहे. तुम्ही बघू शकता जळगाव जिल्ह्यातील हा त्याचा एक म्हणजे महाराष्ट्रात दिव्यांग बा किती आहे 100% जळगाव जिल्ह्यामध्ये, तर यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये 4.6% एवढे दिव्यांग आहे. पूर्ण दिव्यांगाची लोकसंख्या 1,37,726 एवढी दिव्यांगांची लोकसंख्या आहे. आणि तुम्हाला आणखी कोणत्या जिल्ह्यातली दिव्यांगांची लोकसंख्या माहीत असायला हवी याबद्दल मला कमेंट करा, मी नक्की त्यावर व्हिडिओ बनवेन आणि तुम्हाला नक्की कळवेल. धन्यवाद मित्रांनो.